स्वायत्त संस्थांच्या निवडणुकीसाठी रिपाईची तयारी सुरू, इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. शासकीय विश्रामगृह येथे जिल्हाध्यक्ष सुनील अवचार यांची माहिती. स्वायत्त संस्थांच्या निवडणुकीसाठी Republican Party of India Athawale गट जोमात तयारी करत असून कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उमेदवारीसाठी उत्सुकता आहे. दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी पाच वाजता शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष सुनील अवचार यांनी ही माहिती दिली. रिपाई हा महायुतीतील घटक पक्ष असून गायरान प्रश्न, बेरोजगारी, वयोवृद्धांचे मानधन यासह विविध सामाजिक प्रश्नांवर पक्षाने आंदोलन राबवले. त्यामुळे जनतेत विश्वास निर्माण झाला आहे. तिकीट वाटप सामूहिक निर्णयाने होणार असून महायुती समन्वयातून जागा वाटप सुलभ होईल. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी संपर्क अभियान राबवले जाणार आहे. यावेळी जिल्हा युवक आघाडी अध्यक्ष बुद्धभूषण गोपनारायण, अजय गवई उपस्थित होते. पक्ष संघटनेत आशिष सिरसाट जिल्हा महासचिव, शुभम तायडे तालुका अध्यक्ष व निलेश तायडे वाहतूक संघटना यांची यावेळी नियुक्ती जाहीर करण्यात आली.
Party of India Athawale Akola जिल्ह्याच्या वतीने आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका यासाठी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि आम्ही मित्रपक्षासोबत आम्हाला जिल्ह्यातील राखीव जागा याची मागणी करणार आहे. आम्हाला समाधानपूर्वक जर जागा मिळाल्या नाही तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिकामध्ये स्वतंत्र उमेदवार उभे करू आणि रिपब्लिकन पक्षाचे अकोला जिल्ह्यामध्ये यावेळेला खाते उघडल्याशिवाय राहणार नाही एवढी गॅरंटी देतो. आज रोजी रिपब्लिकन पक्षामध्ये दलित पॅन्थर संघटना आणि the Vidarbha Swaraj पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय आशिष भाऊ शिरसाट आणि त्यांचे शंभर ते दोनशे सगळे सहकारी यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. माननीय आठवले साहेबांनी त्यांना अकोला जिल्ह्याची जनरल सेक्रेटरी म्हणजे महासचिव पदाची जबाबदारी दिलेली आहे आणि अकोला तालुका अध्यक्षपदी तरुण तळपदार युवा नेतृत्व शुभम शिवानंदी तायडे राहणार चाचोंडी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेला अकोट तालुका अध्यक्ष दयानंद चेलगोडे, दिनेश पेटकर, तेल्हारा तालुका अध्यक्ष गणेश थोरात, पातूर तालुका अध्यक्ष पंडित सरदार, बार्शीटाकळी तालुका अध्यक्ष जुगल किशोर जामनिक, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट बुद्धभूषण गोपनारायण आणि सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. या प्रसंगी एवढंच मी सांगतो.